राम राम मंडळी. मंडळी, आज भव्य दिव्य असं ओपनचं मैदान जनता राजा केसरी 2025 पार पडतंय. या मैदानात बकासुरचं नियोजन झालं होतं, पण काही कारणास्तव बकासुरचं नियोजन कॅन्सल झालं आणि बकासूर आरामावर आहे. 11 तारखेला महाराष्ट्र केसरी मैदान झालं, त्यानंतर 2 ते 3 दिवस बकासूर आरामावरती आहे. असं नाही मित्रांनो, जे घडतं ते चांगल्यासाठी घडतं. बकासूर कंटिन्यू पळत असतो. बकासूरला सुद्धा जीव आहे, बकासूरला सुद्धा आराम पाहिजे. तर बकासूर हा सध्या आरामावरती आहे. मग बकासूरचं आगामी नियोजन काय? बकासूर नक्की कोणत्या मैदानात आपल्याला पाहायला मिळेल? कारण बकासूर प्रेमींना जणू काय सवय झालेली आहे बकासूरला सारखं मैदानावरती बघण्यासाठी. आज ओपनचं भव्यदिव्य मैदान पार पडते, पण बकासूर प्रेमी कुठेतरी मिस करताना पाहायला मिळते. तर बकासूरचं आगामी नियोजन काय? तर मित्रांनो, बकासूर आता आपल्याला 16 तारखेला पाहायला मिळेल. मग ते घाटावरती की मुंबईला? तर मित्रांनो, 16 तारखेला एक भव्य दिव्य असं मैदान पार पडतं आहे, बिनजोडचं ओवळे मैदान. या ओवळे मैदानात बकासूर 100% पाहताना पाहायला मिळणार आहे. 15 तारखेला सुद्धा एक मैदान आहे, कदाचित 15ला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बकासूर 15 तारखेला मैदानावरती पाहायला मिळेल का? हे कमेंट करून नक्की सांगा. तसेच बकासूरला बिनजोडच्या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बिनजोड म्हणलं की सर्वांना 26 तारखेची बिनजोड आठवत असेल. तेव्हा होता घोटकरांचा छोटा सर्जा. तर सर्वांची इच्छा आहे की बकासूरसोबत घोटकरांचा सर्जा पाहताना पाहायला मिळावा, पण घोटकरांचा सर्जा सध्या आजार आहे, पायाला थोडीशी दुखापत झाली. तर ईश्वराकडे एवढीच प्रार्थना करेन की सर्जा लवकर लवकर बरा बरा व्हावा आणि बकासूरसोबत पाहताना आपल्याला पाहायला मिळावा. सर्जा लवकर बरा हो, मोठा भाऊ बकासूर तुझी वाट बघतोय. घाटावरचंच मैदानसुद्धा तुझी वाट बघतोय.